अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ दो हजार रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, T V या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, Kamptee. Mobile number nine eight nine zero one three six nine five nine. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।
नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या नवीन Kamptee पोलीस स्टेशन हद्दीतील गादा शिवारातील नवीन लेआउटमधील सिमेंट रोडच्या बांधकामासाठी आणून ठेवलेल्या लोखंडी रॉडची चोरी करणाऱ्या चार अट्टल चोरट्यांना नवीन Kamptee पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात अटक करून त्यांच्या ताब्यातून चार लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दीपचंद्र रामस्वरूप कुशवाहा वय पंचवीस वर्ष, दिलीप रामकृपाल प्रजापती वय सदतीस वर्ष, दोघेही राहणार फुकटनगर नागपूर, रामलाल सुंदरलाल शाहू वय एकोणतीस वर्ष, जितेंद्र रामेश्वर शाहू वय अठ्ठावीस वर्ष, दोघेही राहणार कळमना नागपूर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. या आरोपींनी गादा शिवारातून सिमेंट रोड बांधकामासाठी आणून ठेवलेले लोखंडी रॉड मिनी ट्रकमध्ये भरून चोरून नेले होते. या संदर्भात फिर्यादी अंकुश संतोष शाहू राहणार रोनाकला, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तपासाला गती देत आरोपींना अटक केली. ही कारवाई नवीन Kampteeचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे, पोलीस उपायुक्त निकेतन कदम, सहाय्यक पोलीस उपायुक्त विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यादव, नरेश खरगबान, नसीम अन्सारी, राहुल वाघमारे, श्याम गोरले, नितेश नवघरे, आशिष पिंपर्डे, सचिन टांगले यांच्या पथकाने यशस्वी केली.